क्रिकेट हा खेळ खेळाडूंसाठी जितका प्रिय आहे तितकाच तो वादग्रस्तही आहे, कारण क्रिकेटमधील नियमांमुळे अनेकदा विजयासाठी काही धावा पाहिजे असताना पराभवाचा सामना संघाला करावा लागतो. याच नियमांमुळे दोन संघ आपापसात भिडतात आणि वाद टोकाला गेल्यास कोणतरी जखमी होतं, नाहीतर कोणाला तरी आपला जीव गमवावा लागतो. अशीच काहीशी घटना उत्तर प्रदेशच्या नोएडामध्ये घडली आहे. क्रिकेट सामना सुरू होता, तेवढ्यात खेळता खेळता वाद झाला. वादाचं रूपांतर भांडणात झालं आणि पुढे जे झालं ते फार भयावह होतं. तर पाहूयात नेमकं काय घडलं. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. उत्तर प्रदेशच्या नोएडा येथील चिपियाना गावाजवळ क्रिकेटचा सामना सुरू होता. दोन्ही संघ विजयासाठी खेळत होते, पण या सामन्यात नो बॉलवरून दोन्ही संघांमध्ये जुंपली आणि क्षुल्लक कारणावरून सुरू झालेल्या या भांडणाचा शेवट एकाच्या मृत्यूनं झाला. त्यानुसार क्रिकेट सामन्यादरम्यान झालेल्या वादानंतर तिघांनी एका तरुणावर दगडानं हल्ला केला. यामध्ये तरुणाचा दुर्दैवी अंत झाला. सुमित असं या खेळाडूचं नाव असून तो चोवीस वर्षांचा होता. आता पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. चिपियाना गावाजवळ क्रिकेटचा सामना सुरू असताना सामन्यातील नो बॉलवरून तिघांनी सुमितला घेरलं आणि वाद सुरू झाला. वादाचं रूपांतर नंतर हाणामारीत झालं. त्यानंतर तिघांनी सुमितवर दगडानं हल्ला करण्यास सुरुवात केली. तिघांच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न मृत सुमितनं केला, मात्र या प्रयत्नात सुमितचा पाय घसरला आणि तो नाल्यात पडला. मात्र तरीही आरोपींनी त्याच्यावर हल्ला सुरूच ठेवला. अखेर सुमितचा या हल्ल्यात मृत्यू झाला. दरम्यान पोलिसांना मृत सुमितच्या कुटुंबियांकडून तक्रार मिळाली. या तक्रारीनुसार पोलीस अधिक तपास करत असून सर्व आरोपी हे मेरठचे रहिवासी असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. सद्यस्थितीत पोलीस तिघांचा शोध घेत आहेत. तर तुम्ही क्रिकेट प्रेमी असाल तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या क्रीडा संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.